मित्रांनो, मी नाना चव्हाण 99704458 या चॅनलवर आपले सरसे स्वागत करत आहे. तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बोरमध्ये फक्त एक पाईप आणि केबल पडलेली आहे. ती कशा रीतीने काम केलं व कशा रीतीने बाहेर काढली ते तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. पाहू शकता माझा हा पुढील व्हिडिओ.
हा, केलं. ओकेच.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता केबल आणि पाईप, फक्त पाईप आणि केबल खाली राहिलेली आहे. एकाच वेळेस पाईप व केबल कशा रीतीने वरती आले व कशा रीतीने काढलेलं आहे. पाणी बघा उडतंय. दिसतंय तुम्हाला पाईप आणि पाईप पण आणि रशी पण, फक्त एकच पाईप पडलेला होता. पाहू शकता तुम्ही.
गावात करायची.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जरी आवडला तर त्याला सबस्क्राईब करा व लाईक करा. सबस्क्राईब का करा की ताकी माझं तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहू शकाल आणि घंटीवर क्लिक करा. ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला ऑटोमॅटिक मेसेज येईल व माझ्या पुढील बोरवेलमधील व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. तुम्ही बघू शकता.